मिरज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण अवकाळी पावसाच्या एका दणक्यात पाण्याने आणि चिखलाने भरले. राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा भरवून देशाच्या कानाकोपऱ्यात मिरजेचे नाव लौकिक पोचवणाऱ्या या क्रीडांगणाची पावसामुळे दयनीय अवस्था बनली आहे. पावसाचे पाणी निचरा करण्याकरिता मागणी करण्यात आली होती, मात्र कोट्यवधी रुपयाचा निधी मिळून सुद्धा क्रीडांगणाची दुरवस्था अद्याप कायम आहे. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून क्रीडांगणाच्या विकासासाठी साडेतीन कोटी रुपये देण्यात आले. क्रीडांगणाचा विकास व्हावा या चांगल्या हेतूने महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी निधी दिला होता, पण स्थानिक नगरसेवक आणि महापालिकेच्या प्रशासनाने त्या साडेतीन कोटीत एक मोठे पेव्हिलियन खेळाडूंच्या माथी मारण्यात आले, ज्याचा आजच्या घडीला कोणताच उपयोग होत नाही आणि ते पण अजूनही अपूर्ण अवस्थेत हे पेव्हिलियन आहे. स्थानिक नगरसेवक या क्रीडांगणासाठी आणखीन निधी मागत आहेत. निधी योग्य प्रकारे खर्च होत नसेल तर क्रीडांगणासाठी देण्यात येणारा निधी थांबवा, अन्यथा पालकमंत्र्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई यांनी दिला आहे.
आज मिरजेमध्ये अवकाळीचा थोडासा पाऊस झाला आणि या पावसानं या मिरजेतील एकमेव क्रीडांगण छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंडची अवस्था तुम्ही बघू शकता माझ्या मागं की किती पाणी साठलं आहे आणि उद्यापासून पुन्हा या प्लेयर लोकांना या ठिकाणी खेळायची कुचंबना झालेली आहे. या विषयावर आम्ही बऱ्याचशा बाईट दिल्या, बऱ्याचशा ठिकाणी पेपरला बातम्या आलेल्या आहेत, सर्व पत्रकारांनी हा विषय उचलून धरलेला आहे. या ठिकाणी जे पैसे खर्च झाले साडेतीन कोटी त्याची आम्ही चौकशी करायची मागणी लावून धरलेली आहे. नगरविकास खात्याकडं हा प्रस्ताव आमचा आहे चौकशीचा, विभाग आयुक्तांच्याकडं चौकशी लावलेली आहे, त्याच्याकडूनही अजून काय आम्हाला ग्रीन सिग्नल आलेला नाही. मागचे आयुक्त जे होते सुनील पवार हे स्वतः इथे एक तास दोन तास त्यांनी घालवले आणि या संपूर्ण स्टेडियमची पाहणी केली आणि या ठिकाणी बंदिस्त गटर जे होते पाणी निचरा करायसाठी त्याचं काम कुठंपर्यंत आलेलं आहे. इथं मुरुम टाकला म्हणतात, इथं माती टाकली म्हणतात, ते काही दिसत नाही. परवासुद्धा इथं अखिल भारतीय फुटबॉल फेडरेशन झाल्या, त्यांनी जे एवढ्या मोठ्या ह्यानं संस्थान फुटबॉलच्या मॅचेस भरवलेल्या त्या संपूर्ण भारतातून जवळजवळ सगळ्या राज्यातून इथं प्लेअर आलेले होते. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे की त्या प्लेअर लोकांना साधी इथं लघवीची सुद्धा सोय झाली नाही. त्यांना कपडे ह्या पॅव्हिलियनमध्ये बदलतात नाही, त्यांनी हॉटेलला जाऊन त्यांचे कपडे बदलायची वेळ झाली. त्यांना इथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. इथं तुम्ही आज बघू शकता इथं अजूनसुद्धा लाईटची व्यवस्था नाही आहे, तर जनरेटरच्या उजेडात जनरेटर लावून या ठिकाणी मॅचेस भरवाव्या लागल्या. मग हे साडेतीन कोटी पाण्यात गेले ते गेले, पुन्हा आणि या मिरजेचे आता पालकमंत्री आणि त्यांना काहीतरी चार कोटी रुपये द्यायच्या तयारीत. आम्ही त्यांना विरोध केलेला आहे, पालकमंत्र्यांना आम्ही रिक्वेस्ट केलेलं आहे की मागचं चौकशी झाल्याशिवाय तुम्ही पैसे देऊ नका, परंतु पालकमंत्रीसुद्धा म्हणतात की मी आता आयटम वाईज पैसे देतोय. म्हणजे पालकमंत्रीसुद्धा कुठंतरी या भ्रष्टाचारी नगरसेवकांना पाठीशी घालतात असं आमचं म्हणणं आहे. आणि हे जर नाही थांबलं आणि या शिवाजी महाराजांच्या नावचा असलेला क्रीडांगणाचा विकास नाही झाला आणि या ठिकाणी जी मुलं आता क्रीडांगणावर न खेळता मॅचेस इकडं त्यांचा प्रॅक्टिस चुकल्यामुळं ते मोबाईल हातामध्ये घेऊन जी व्यसनाधीन होत आहेत याला कारणीभूत सुद्धा कोण आहे याचा विचार करावा. आणि पालकमंत्री जर या भ्रष्टाचारी लोकांना पाठीशी घालत असतील तर उद्या आम्हाला पालकमंत्र्यांच्या विरोधात सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल.
मी सतीश शिकलगार, वंचित बहुजन आघाडी मिरज शहर अध्यक्ष आणि खेळाडू. मी सांगली जिल्हा football association referee, D licence माझ्यापाशी ऑलरेडी आहे आणि मी आता मुलांच्या सुट्टीत इथं प्रॅक्टिस घेतो आहे सकाळी. जी मुलं टी व्ही मोबाईलपासून दूर ठेवायचा संदेश आम्ही देतो आहे. आज जर ग्राउंडमध्ये पाणी साठलं असेल तर त्यांना मी उद्या काय खेळवणार आहे? अशी ग्राउंडची अवस्था घाण झालेली आहे. मी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्तांना विनंती करतो, साहेब जे लागणारे पेपर आहेत तुम्हाला आम्ही देतो, कारण तुम्ही एकदा येऊन पाहणी तर करा की फुटबॉल कुठं चालला आहे. आम्ही फुटबॉल म्हणजे आम्ही देव देव समजतो आणि या मंदिरात फुटबॉलच्या मंदिरात पाणी साचून घाण पाणी येत आहे आणि खेळण्यासाठी वाव नाही आहे, चिखलात साम्राज्य पसरलेलं आहे. मग एवढे पैसे घेऊन तुम्ही काय केला ह्याचं उत्तर नागरिकांनी तर खेळाडूंनी सगळ्यांनी विचारायला पाहिजे. सगळ्या खेळाडूंना विनंती आहे की आपण आपल्या मोबाईलवरून आयुक्तांना एक मिस कॉल किंवा फोन करून सांगावं, ही विनंती आहे सगळ्या खेळाडूंना की आपल्या शिवाजी स्टेडियमची हालत काय करून ठेवली आहे ह्यांनी. यासाठी मी मिरज सतीश शिकलगार, वंचित बहुजन आघाडी आणि Miraj city football club coach ह्या नात्याने मी तुम्हाला आव्हान करतो सगळ्यांना की आयुक्त साहेब जे आलेले आहेत गुप्ता, ते चांगले आहेत आणि सगळ्यांना आपण फोन करून त्यांना सांगावं की आपली मिरजेतली ही स्थिती अशी आहे, ही विनंती.